मध्यरात्रीचा थरार आणि धडकी भरवणारी घटना. अमरावतीजवळील नांदगाव पेठ टोल नाक्याजवळील नाफडे पेट्रोल पंपावरून अज्ञात चोरट्यांनी थेट ट्रक चोरून नेल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. जीपीएस लोकेशनद्वारे शोध घेऊनही ट्रक सापडला नसल्याने मालक व ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा प्रकार बावीस सप्टेंबरच्या मध्यरात्री घडला असून पोलीस आता अज्ञात आरोपीच्या शोधात आहेत.
नांदगाव पेठ टोल नाक्याजवळील नाफडे पेट्रोल पंपावर एकवीस सप्टेंबर रोजी शिराळा येथील रणजित साहेबराव बोक्से यांचा टाटा कंपनीचा ट्रक एम एस सत्तावीस डी आर पंचवीस पंचवीस चालकाने उभा केला होता. मात्र बावीस सप्टेंबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी हा ट्रक पंपावरून चोरून नेला. तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता मालक स्वतः पेट्रोल पंपावर आले असता ट्रक गायब असल्याचे लक्षात आले. लगेचच त्यांनी जीपीएस लोकेशन तपासले असता ट्रक डवरगाव ते चिचखेड परिसरात हलल्याचे दिसले. रणजित बोक्से यांनी स्वतः शोध घेतला, परंतु ट्रक सापडला नाही. हा ट्रक बँकेकडून फायनान्सवर घेतलेला असल्यामुळे त्यांनी बँकेशीही संपर्क साधला, मात्र बँकेनेही ट्रक जप्त केल्याचे नाकारले. त्यामुळे बोक्से यांनी थेट नांदगावपेठ पोलीस ठाण्यात धाव घेऊन ट्रक चोरीची तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे फिर्यादीच्या कुटुंबावर आर्थिक संकट ओढावले असून ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. हा प्रकार एखाद्या टोळीने केला आहे की स्थानिकांचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करीत आहे. सध्या अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
मध्यरात्री घडलेल्या या ट्रक चोरीच्या प्रकरणाने ट्रान्सपोर्टमध्ये चिंता निर्माण झाली आहे. अशा घटना थांबविण्यासाठी पोलिसांनी तातडीने तपासाचा वेग वाढवावा आणि ट्रक शोधून काढावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पाहावं लागेल की नांदगाव पेठ पोलीस या प्रकरणाचा छडा किती लवकरात लवकर लावतात.